आहे. काय जोडगोळे बघितली का? कांड्याला कांडे लागले, जोडीला जोड लागल्या. कुस्ती लावून घ्या. छोटा पैलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतंय. जगेल बाळ तर फिटेल का. पैलवान 10 वर्षाचा होईपर्यंत बापाच्या नावानं ओळखला पाहिजे. 10 वर्षानंतर पैलवानाच्या नावानं बाप ओळखला पाहिजे. आज त्या पैलवानांचं बाप ओळखायला लागल्या.
काय राव, जुळला पण आणि मागच बरोबर.
कुस्ती बघा. आणि पंच कोण थांबले हो? हाय की दादा, ही कुस्ती होऊन दे की जरा शांत बसा दादा, मांडी घालून बसा दादा, सदाभाऊ बसा मांडी घालून. चांगलं 10 वर्षानं गावानं मैदान घेतले, बघू दे डोळे भरून. हा बघा कुस्ती बघा. सोमनाथ पाटील तिथं पंच आहेत. सोमनाथ पाटलांचं कौतुक एवढ्यासाठी आनंदा पवार ऐका, 1.5 महिन्यात सोमनाथ पाटलांनी लय चांगलं मैदान घेतलं. सोमनाथ पाटील हात वरती करा, सोमनाथ दादा हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. पांढरे लांब परिधारण केलेला श्री चोरमारे आणि दुसरा ढेरे पैलवान आपल्या पनुमरे. कुस्ती किती बारकी आहे बघा, पण गामा गुंगागत पोरं शानी लढायला लागलेले आहे. पैलवान काय वजनावर उंचीवर वयावर नसतोय. लय वजनाचा काय त्याला बांधात घालायचंय होय? 8 चपात्या 36 पुऱ्या खाया करायचा काय? अहो महाराष्ट्रात पैलवान आशिष तोडकर, कधीतरी बघा युट्यूबला सर्च करून, महाराष्ट्रात पैलवान आहे. तालीम त्याची मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र, तालीमीत पैलवान आहे. अरे वा, पुट्टी लावण्याचा प्रयत्न. कधीतरी सौरभ इंगळेला बघा, कधीतरी सोनबा गोंगानेला बघा. आणि हो हा शांतता राखा. नाव त्याचं श्री चोरमारे. मैदानातली प्रेक्षणीय कुस्ती आहे. कोबडागत 100 कला त्याच्या आहे काय तर 100. अरे वा, अरे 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 वा, माझ्या वाघा. वडील काय करतात हो सुभाष पाटील? वडील भजी तळतात आपल्या चरणात, आपलीच माणसं आहेत. जरा अमोल भाऊ आत या हो. अमोल चोरमारे जरा आत या, आत या ना. त्यांचा आजोबा आत या, आजोबा आजोबा आत या. गरीब घराण्यातलं पोरग काय करायची 100 पोरण गावा मोहर, असून तोटा नसून खोळंबा. अरे वा, टाळी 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 पाहिजे हो. इकडं हे बघा श्री चोरमारेचा आजोबा जरा आत या. बघा हे आले चरणच्या कोपऱ्यावर त्यांचं बघा ते चायनीजचं दुकान आहे. आईचे वडील बरोबर का? आजोबा म्हणजे आईचे वडील आहेत. कुस्ती गुणावरती लावून घ्या.
चला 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 हो आबा बाबा बाबा घावलं. अरे वा, शबास माझ्या वाघा. कुस्ती बघा. अरे वा, अगं बाबा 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 बाबा. नाही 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 नाही, धर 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 धर. हा, कशी कुस्ती आहे सोमनाथ पाटील. ही पोरं ती जेवढे तिचीला तेवढे घेणार आणि सुट्ट्या दिलं तर उड्या मारीत जाणार. असल्याच कुस्त्या घ्या. पडणाऱ्याला 1.5 लाख आणि करणाऱ्याला 2 लाख. काय जमिनी काय शेता वय. असलीच पोरं लय चटकदार खेळतात. काय कुस्ती आहे. हा, चला चला. पहिले बाळा, तुझा नंबर किती आहे? 24 नंबरचे देणगीदार अनिल सर्जेराव पाटील कृषी अधिकारी, विठ्ठल सावळा पाटील सदस्य ग्रामपंचायत आत या. माननीय अनिल पाटील कृषी अधिकारी आणि माननीय विठ्ठल सावळा पाटील अर्थमंत्री साहेब खाली या. तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लावायची आहे. 46 नंबरचे देणगीदार, ही कुस्ती झाल्या भाऊ, प्रवीण रामचंद्र पाटील. पुन्हा श्रीचा कब्जा. काय सोमनाथ भाऊ?